या शाळेमध्ये क्रांती दिन या निमित्तानं समरगीत स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आनंददायी शनिवार हा जो आपला पुणे महानगरपालिकेतर्फे उपक्रम राबवला जातोय या अंतर्गत आज आपल्या वर्गनिहाय समरगीत स्पर्धा होणार आहे मुलांना आपण साजरा करत आहोत ज्या ज्या देश भक्तांनी वर्गा या निमित्ताने राष्ट्रासाठी योगदान दिलं बलिदान केलं त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी आपण वर्गा-वर्गांतून आपल्या शालेय पतंगणीवर या समर्पित स्पर्धेचं आयोजन केललं आहे त्याचं na festa